नमस्कार, माझं नाव सुरेखा शामराव आरू. मी मूळची रिठ्ठदची. मुलांच्या शिक्षणाच्या निमित्ताने आम्ही Washim ला आलो. माझं शिक्षण सुरुवातीला मराठीमध्ये BA झालं. त्याच्यानंतर मी मराठीमध्ये MA केलं आणि itihas हा माझा खूपच आवडता विषय. लहानपणापासूनच मला itihas खूप आवडायचा, तर इतिहासामध्येही माझं MA झालं. आणि त्यानंतर भले मला मुलगा झाला, तो 3.5 वर्षाचा झाला, पण शिक्षणाविषयीची तळमळ काही मला स्वस्थ बसू देतच नव्हती. अशा वेळेला मी BPEd केलं. BEd करण्याचा विचार होता, पण माझं वजन तेव्हा खूपच कमी होतं, अवघं 40 किलो. तर मला असं वाटायचं की नाही, आपण मेंटली फिजिकली पण फिट असलं पाहिजे आणि त्यामुळं BEd सोडून मी BPED कडे वळले. सकाळचं रनिंग वगैरे व्हायची आणि तेव्हापासूनच माझी तब्येत वगैरे खूप छान झाली मग. आणि कुठेतरी सामाजिक क्षेत्रात आपण काम करावं ही एक मूळची सुप्त इच्छाच होती. तर त्या अनुषंगाने काहीतरी आपण करावं अशी एक मानसिक धडपड माझी चालूच होती. अशा वेळेला 2012 मध्ये माझा संपर्क मराठा सेवा संघाशी आला, ज्याचे 34 कक्ष आहेत आणि त्यामध्ये महिलांसाठी काम करणारा एक Jijau Brigade हा कक्ष आहे. तर ह्या कक्षाचं 2012ला Washim ला राष्ट्रीय अधिवेशन होतं, तिसरं, आणि संपूर्ण Washim मध्येच अधिवेशनाचे वारे वाहत होते. अशा वेळेला मग मला विचारणा झाली की तुम्ही मराठा सेवा संघाचं जे अधिवेशन आहे Jijau ब्रिगेडचं, तर त्यामध्ये तुम्ही काम करणार का? उत्साह तर खूप होता आणि एका सामाजिक चळवळीशी आपण जोडलं जाणार, ह्यामुळे मलाही खूप आनंद झाला. माहिती कुठलीच नव्हती की Maratha Seva Sangha काय आहे, Jijau Brigade काय आहे. फक्त आपल्याला कुठेतरी संधी मिळत आहे ह्या अनुषंगाने मी हो बोलले आणि अक्षरशः झपाटल्यासारखं तेव्हा काम केलं. रात्री 11-11 वाजेपर्यंत ऑफिसला राहायचो आम्ही. त्यांचं काम काय चालू आहे हे मी खूप उत्सुकतेने, जशी लहान मुलांना उत्सुकता असते काहीतरी करण्याची, त्याच पद्धतीने माझं काम सुरू झालं होतं. त्यांच्या प्रत्येक बोलण्याची त्यांची पद्धत, त्यांचं मराठा सेवा संघाच्या प्रत्येक कक्षाचं काय काम आहे हे त्यांच्या सगळ्यांच्या चर्चेतून मी बिलकुल जीव ओतून ऐकत होते. आणि Jijau ब्रिगेडच्या महिलाही तेव्हा माझा त्यांच्याशी नवीनच परिचय झाला होता, तर त्या कशा धडाडीने काम करतात, त्यांचं बोलणं कसं नीटनेटकं राहते, त्यांच्या विचारात कसा वैज्ञानिक दृष्टिकोन राहतो, ह्याने मी खरंच तेव्हा भारावून गेले. आणि खूप दिवसाचं जसा काही आपलं एक स्वप्न पूर्ण झाल्यासारखं मला वाटलं. आणि सुरुवातीला तर घरून मला एवढी काही परमिशन नव्हती तेव्हा की आपण तू इकडे काम कर म्हणून, अधिवेशनापुरती तू जाशील आणि नंतर मात्र असं वाटलं होतं, कारण माहिती काहीच नव्हती ना, फक्त Maratha Seva Sangha आहे आणि तो समाजासाठी काम करतो इतकंच माहिती होतं. पण जेव्हा अधिवेशन झालं आणि मी ह्या परिवाराशी, ह्या संघटनेशी जोडल्या गेले, ती कायमचीच. आज 15 वर्ष झाले मी Jijau ब्रिगेडमध्ये काम करते. सुरुवातीला मी जिल्हा कार्यकारिणीमध्ये काम केलं, त्यानंतर मी विभागीय कार्यकारिणीमध्ये कार्याध्यक्ष म्हणून काम केलं आणि माझ्या कामाची असं म्हणता येईल की पोचपावती म्हणून मागच्या वर्षी आमच्या प्रदेशाध्यक्षा श्रीमती सीमाताई बोके यांनी माझी विभागीय अध्यक्ष म्हणून गेल्या 1.5 वर्षापासून निवड केली आणि सध्या माझ्याकडे Washim, अकोला, बुलढाणा 3 जिल्हे आहेत आणि तिन्ही जिल्ह्यांचं छान काम चालू आहे. बुलढाणा तर राष्ट्रमाता rajmata jijaau मासाहेबांचं माहेरघरच आहे आणि तिथे तर असं म्हणता येईल की जी पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो आपण ती सगळी काही तिथल्या मातीतून मिळते. तर माझं सुदैव की मला माझ्याकडे तो जिल्हा आला, बुलढाणा जिल्हा, आणि त्याच्यासाठी मी काम करते. आता जिजाऊ ब्रिगेडमध्ये मी एक असं म्हणता येईल जॉईन तर झाले, त्यांच्यासोबत काम पण करायला लागले सर्वांसोबत, पण नेमकं काम काय करायचं हा एक मला पडलेला प्रश्नच होता. कारण सामाजिक संघटना आहे, महिलांच्या उन्नतीसाठी, त्यांच्या सबलीकरणासाठी आपल्याला काम करायचं आहे. ह्या दृष्टीने मी सगळ्याच महिला कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना निरखून पाहत होते, त्यांचं काम निहाळत होते बारकाईने आणि मला असं लक्षात आलं की बहुजन समाजामधल्या महिला शिकलेल्या तर खूप आहेत, सुशिक्षित आहेत, सुसंस्कृत आहेत, पण आपल्या ज्ञानाचा उपयोग ह्या खरंच समाजासाठी, परिवारासाठी करतात का? तर मला हा पडलेला प्रश्न माझ्या बऱ्याच मैत्रिणींना मी जेव्हा बोलत होते, त्यांच्याशी चर्चा करत होते, तर असं वाटत होतं की नाही, आपलं घर आणि आपण ह्यामध्येच खरंच बहुजन महिला गुरफटलेली आहे आणि तिला तिच्या स्वत्वाची जाणीवच नाही, हे मला प्रकर्षाने काम करताना जाणवलं. आणि एक असं म्हणता येईल की आईबाबांचे संस्कार म्हणा, माझ्या आईबाबांची पण तळमळ म्हणा समाजाविषयीची, हे माझ्यामध्ये खूप खोलात रुजलेलं असल्यामुळेच का होईना, पण माझी धडपड तळमळ काही थांबतच नव्हती की नेमकं ह्या महिला अशा का करतात, ह्या फक्त आपल्या स्वतःच्या मुलांसाठी, स्वतःच्या घरातल्या माणसांसाठी पण ह्या वेळ का काढत नाहीत, असं मला वाटत होतं. बाहेर उभं राहिलं तर तासन तास महिला गप्पा मारत होत्या, पण जे आपली वैचारिक जडणघडण व्हायला पाहिजे, आपण आपल्या बुद्धीचा उपयोग करायला पाहिजे, तर मला प्रश्न पडत होता की ह्या महिला हे काम का करत नाहीत आणि मलाच का प्रश्न पडतो, हा मला स्वतःलाच कधी कधी प्रश्न पडायचा की आपण का तळमळतो.
पण असं वाटायचं की नाही, आपल्यामध्ये काहीतरी आहे समाजाप्रती देण्याचं आणि आपल्याला ते स्वस्थ बसू देत नाही म्हणून आपण हे काम करत आहे. मग जेव्हा जेव्हा माझा महिलांशी जास्त संपर्क येत होता, Jijau ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही संवाद बैठका घ्यायचो प्रत्येक एरियात. आता जेव्हा मी जिल्हा कार्यकारिणीमध्ये होते तर तेव्हा मी एक संकल्पना राबवली होती, Jijau Brigade आपल्या दारी. आणि हीच संकल्पना मी जेव्हा कार्याध्यक्ष होते तेव्हाही राबवली. नंतर 2-3 वर्ष त्याच्यावर आम्ही काम केलं, खूप साऱ्या संवाद बैठका घेतल्या. तर त्याच्यामध्ये महिला भरभरून बोलत होत्या, त्यांच्या अडचणी सांगत होत्या आणि मुलांवर कसे संस्कार करायला पाहिजेत तर ह्याविषयी आम्ही बोलत होतो. पण मला असं वाटत होतं की जेव्हा आपण जिजाऊ मासाहेब जिजाऊंबद्दल बोलतो तर तेव्हाच्या मासाहेब जिजाऊ तलवार घेऊन होत्या, त्यांनी शिवबांना घोड्यावर बसणं शिकवलं. तेव्हाचा काळ असा होता, धामधुमीचा होता, तेव्हा किल्ल्यात राहणं म्हणजे किल्ले आवश्यक होते. पण आताच्या जिजाऊंनी काय करायला पाहिजे? आताच्या जिजाऊला काही तलवार घेऊन लढण्याची आवश्यकता नाही. पण आताची जिजाऊ म्हणा, सावित्री, रमाई ज्या महानायिका आहेत तर त्यांना लढायचं कुठे? त्यांना लढायचंय शिक्षणाच्या बाबतीत. आजच्या जिजाऊला सॉफ्टवेअर आलं पाहिजे, आजच्या जिजाऊला कॉम्प्युटर चालवता आलं पाहिजे, आजच्या जिजाऊला मोबाईलचा उपयोग कुठे करायचा, कसं करायचा हे कळलं पाहिजे. हे विचार माझे हळूहळू बनत गेले. आणि जेव्हा संवाद बैठका व्हायच्या, महिलांशी माझा संपर्क यायचा, तेव्हा मी त्यांच्याशी ह्या विषयावर बोलायचे की तुमच्या मुलांना काय अडचणी येतात हे तुम्ही घरात मुलांशी चर्चा करून विचारायला पाहिजे. आणि आपल्याच मुलाला पडलेले प्रश्न जर आपल्याला सोडवता येत नसतील तर मला असं वाटते मैत्रिणींनो, आता आपल्या शिकण्याचा खरंच उपयोग काय आहे? आपण शिकलो कशासाठी? लठ्ठ पगाराचा नवरा मिळवण्यासाठी आणि खूप सारा मोठं घर मिळवण्यासाठी, संपत्ती मिळवण्यासाठी, याच्यासाठी खरंच आपण शिकलो का? हा पण आपण विचार करायला पाहिजे. आणि खरोखरच संपत्ती, पैसा, मोठे नोकरी हे खरंच टिकणारं आहे का? आणि जर आपली समोरची पिढी जर कमकुवत बनत असेल, दुर्बल बनत असेल, आपण त्यांच्यासाठी काही नाही करू शकत असेल तर मग आपल्या शिक्षणाचा उपयोग काय? हा विचार आपण नको का करायला? जेव्हा शहाजी राजा भलेही त्यांना आपण स्वराज्य संस्थापक म्हणतो आणि त्यांनी स्वराज्याची कल्पना मांडली, पण ती प्रत्यक्षात आणण्यासाठी मात्र जिजाऊ मासाहेबच समोर आल्या ना. शहाजी राजे काही त्यांच्यासोबत नेहमीसाठी राहिले नाहीत, ते तर दूरदूरच्या मोहिमेवर जायचे.
खरं जेव्हा स्वराज्याची कल्पना शहाजीराजांनी मांडली तर त्याला आकार देण्याचं काम मासाहेब जिजाऊंनी केलं. बाल राजे शिवबांच्या मनात ही कल्पना रुजवण्याचं काम त्यांनीच केलं. तर आपण आपल्या बाळराजांना का नाही या संकल्पना सांगत, आपण का नाही त्यांच्या डोक्यात हे विचार रुजवत की बेटा तुला जर नोकरी करायची, तुला जर बिझनेस करायचा तर तुला सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे, तू काळाच्या चार पावलं पुढे चालला पाहिजे. आणि हे रुजवण्यासाठी मला असं वाटते की आई पण जिजाऊ मासाहेब झाली पाहिजे. तर हे विचार देण्याचं काम मला Maratha Seva Sangha, Jijau Brigade यांनी दिलं. मराठा सेवा संघातले संस्थापक अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट Purushottam Khdekar साहेब, ज्यांनी 1 सप्टेंबर 1990ला मराठा सेवा संघाची स्थापना केली अकोल्याला. आणि त्यांची पण एक जी तळमळ होती समाजाची, तर ती त्यांनी समाजासमोर मांडली की आपल्याला बहुजनांसाठी काम करायचं आहे. आणि हजारोच्याच नाही तर लाखोच्या संख्येने मराठा सेवा संघामध्ये लोक जोडल्या गेलीत, चळवळ खूप वाढत गेली. Washim मध्येही आमच्या आदरणीय, आम्ही ज्यांना मार्गदर्शक म्हणतो असे सध्या आमचे विभागीय अध्यक्ष असलेले शिवश्री अशोकरावजी महाले सर, शिवश्री नारायणराव काळमांडे सर जे सध्याचे जिल्हाध्यक्ष आहेत, संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष गजानन भोयर, माझी मैत्रीण सध्याच्या ज्या प्रदेश कार्यकारिणीत कोषाध्यक्ष म्हणून काम करत आहेत त्या शिवमती संजीवनीताई बाजड, अशा ह्या माणसांनी खूप तळमळ केली आणि यांच्याच विचाराने प्रेरित होऊन म्हणा की मी खरंच इकडे सध्या पण काम करत आहे, कारण यांचं मला सहकार्य खूप मिळालेलं आहे आणि यांचे मार्गदर्शक विचारही माझ्यासाठी खूप मोलाचे ठरलेले आहेत. तर यांच्या विचारावरच असं म्हणता येईल की यांच्या पावलावरच पाऊल ठेवून मी पण सध्या काम करत आहे.